मस्साजोग येथील संरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड व इतर आरोपींनी केलेल्या क्रूर व अमानुष हत्येच्या निषेधार्थ तसेच वाल्मिक कराडसह इतर आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी या मागणीकरिता अकोल्यात शिंदेच्या शिवसेनेकडून फाशी आंदोलन करण्यात आलंय. अकोल्यातील शहीद मदनलाल धिंगरा चौकात हे आंदोलन करण्यात आले असून यावेळी पुतळ्याला प्रतिकात्मक फाशी देण्यात आली. यावेळी संरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदविण्यात आला, तर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय श्रीराम! जय जय श्रीराम! जय श्रीराम!
हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत अशा प्रकारे या सामान्य माणसाच्या मनावर आघात करणारी ही क्रूर हत्या संतोष देशमुख यांची वाल्मिकी कराड व त्यांच्या साथीदारांनी केली. अशा वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे, पण त्याच्यासोबत जेही आरोपी आहेत त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथं वाल्मिक कराडच्या पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन केलेलं आहे.